पारंपरिक पिकातून नफा येत नव्हता. मग या शेतकऱ्याने कल्पना केली की आपण दुसरं काहीतरी यामध्ये करूयात आणि तसंच कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली त्याने स्ट्रॉबेरीची शेती लावायचं ठरवलं. नंदुरबारमधील हा तरुण बघायला गेलं तर आज यशस्वीरित्या शेती करतोय. वेगवेगळे प्रयोग करत होताच, पण एका प्रयोगात सातपुड्यातील हा तरुण यशस्वी झाला. संपूर्ण गावच त्यानं आता समृद्ध केलंय. नंदुरबार जिल्ह्यातील डाब या सातपुड्याच्या पर्वतरांगामध्ये वसलेल्या छोट्याशा गावात राहणारे धीरसिंग पाडवी यांनी ही पारंपरिक शेतीला मागे टाकून स्ट्रॉबेरीची शेती केली आणि हा प्रयोग यशस्वी झाला. कृषी विभागाच्या मार्गदर्शनानं आणि मदतीनं त्यांनी ही शेती सुरू केली. सुरुवातीला उत्पन्नाची अनिश्चितता होती, पण धीरसिंग यांची चिकाटी आणि प्रयोगशीलता कामी आली. आज त्यांच्या स्ट्रॉबेरी शेतीतून लाखोंचं उत्पन्न मिळतंय आणि इतर शेतकरीही या नव्या पिकाकडे वळताना दिसतात. त्यांच्या या प्रयोगामुळे फक्त एक व्यक्ती नाही तर एक संपूर्ण गाव यशाच्या नव्या वाटेवर चालायला लागला आहे.